महाराष्ट्रामध्ये वाळू तस्करांची दादागिरी आणि जीवघेणा हल्ला करण्याची प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत चालली. श्रीगोंदा तालुक्यातील चवर सांगवी येथे कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या पथकामध्ये 3 मंडलाधिकारी आणि 6 कामगार तलाठी यांचा समावेश असताना देखील पथकावर हल्ला केला गेला. वाळू तस्करांची गुन्हेगारी स्पष्ट होत आहे, त्यामुळे महसूलच्या कर्मचाऱ्यांना कामे करणं कठीण होत आहे. अशा जीवघेणा हल्ले करणाऱ्या प्रवृत्तीस लवकरच बिमोड करणं गरजेचं झालं. त्यामुळे जिल्ह्यातील काम बंद आंदोलन सुरू केले आहे. श्रीरामपूर तहसील कार्यालयामध्ये आंदोलन सुरू आहे. तलाठी संघटनेचे अध्यक्ष राजेश घोरपडे, मंडळ अधिकारी मंडलिक, तलाठी सोनवणे, सूर्यवंशी, दरेकर, श्रीनाथ कदम, पुंड, देसाई, गायकवाड आणि इतर कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत.
तलाठी व महसूल कर्मचाऱ्यावर हल्ल्याचा श्रीरामपूर तालुकाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो व जोपर्यंत आरोपीस अटक होत नाही व आरोपीस कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत आमचे काम आंदोलन चालू राहील.